छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्त्यावरील 5.25 किलोमीटर लांबीचं विहार क्षेत्र 4 पादचारी भुयारी मार्गाचं मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या हस्ते लोकार्पण झालं. आजपासून हे विहार क्षेत्र आणि भुयारी मार्ग मुंबईकरांसाठी खुला करण्यात आलाय. विहार क्षेत्रावर सायकल ट्रॅकसह दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची देखील सुविधा करण्यात आली आहे. नागरिकांसाठी विरंगुळा तसंच शारीरिक तंदुरुस्तीच्या अनुषंगानं महापालिकेनं विहार क्षेत्रावर विविध सोयी सुविधा दिल्या आहेत आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतल्या कोस्टल रोडच्या बाजूला असलेला विहार क्षेत्र हा आजपासून खुला करण्यात आला आहे. नागरिक जे आहेत ते या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळतंय. 5.25 किलोमीटरचा हा पूर्ण रस्ता असणार आहे, विहार क्षेत्र असणार आहे. यामध्ये या ठिकाणी येण्यासाठी 5 ठिकाणी भुयारी मार्ग करण्यात आलेले आहेत. यावरच सायकल ट्रॅकसुद्धा आहे, त्याचबरोबर व्हीलचेअरची सुविधासुद्धा असणार आहे. नागरिकांसाठी विरंगुळा तसेच शारीरिक तंदुरुस्तीच्या अनुषंगाने बृहन्मुंबई महानगरपालिकेनं या ठिकाणी सोयी सुविधा दिलेल्या आहेत आणि आजपासून सुरू झाल्यामुळे लोकही या ठिकाणी येत असल्याचं पाहायला मिळते आहे. काही आपल्यासोबत मुंबईकर आहेत. तुमचं नाव सांगा, कुठून आलात आणि कसं वाटतंय?
माझं नाव विजय तावरे आहे आणि मी वरळी नाक्यावरती प्रेमनगर या ठिकाणी राहतो.
बरं.
आम्ही सहकुटुंब. आणि आज 15 ऑगस्ट आहे, खूप आनंदाचा दिवस आहे. लोकांना स्वातंत्र्य भेटलं ह्या देशामध्ये, आपल्याला एक खूप बरं वाटतं. आणि दुसरा विषय, हा जो कोस्टल रोड आहे हा एक लोकांना फिरण्यासाठी, कुटुंबांना घेऊन येण्यासाठी खूप चांगला पॉईंट आहे आणि व्ह्यू खूप चांगला आहे. लोकांनी इथं यावं आणि हे बघावं सगळं. हा आनंद आपल्या मुंबई ठिकाणी मराठी माणसांनी आणि सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्राने किंवा मुंबईतील नागरिकांनी समस्त आपल्या कुटुंबाला घेऊन इथे येऊन हे बघावं.
यापूर्वी तुम्ही याच परिसरात राहत होते, वरळी सी फेस म्हणून तो प्रसिद्ध होता, त्यामध्ये आणि यामध्ये काय फरक जाणवतो आता?
बरोबर, खूप फरक आहे. आणि असं वाटत नाही की आपण म्हणजे असं वाटतं बाहेर एखाद्या चांगल्या देशामध्ये राहतो आपण आणि कुठला तर असा एक व्ह्यू आहे की इथं एक आल्याच्या नंतर खूप आनंद होतो आणि खूप बरंही वाटतं.
या ठिकाणी जे मुंबईकर येतील ते खरोखरच आनंदी होताना पाहायला मिळतील, कारण या ठिकाणी एकीकडे समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा दिसणार आहे, तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य जीवन असलेलं मुंबईकरांचं जे जीवन आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसणार आहे. कुठेही वर्दळ नसणार, जास्त गर्दी नसणार आणि अतिशय सुंदर असा हा जो विहार मार्ग आहे तो आजपासून खुला करण्यात आला आहे आणि मुंबईकर याला सुद्धा चांगला प्रतिसाद देत असल्याचं अगदी पहिल्या दिवसापासूनच पाहायला मिळते आहे. Video journalist Ravi Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee 24 taas.